दादा कर्जमाफीची घोषणा केली होती त्यामुळे आता वसुलीला आमची नाही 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 ऐकलीच दादा पण कोला वसुलीवरती परिणाम व्हायला लागलाय की तुमचा तो अजेंडा कधीपर्यंत ठरला हे जाहीर नव्हता ज्यावेळी कर्नाटक कर्नाटक शासनाला नावं ठेवली जात होती त्यावेळी कर्नाटक सरकारने पहिल्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीत ह्या सगळ्या कर्जमाफी असून निर्णय घेतले आम्हाला चलता चालता का कर्नाटकला माझ्याबरोबर आज काय त्या परिस्थिती त्या सरकारची झालेली आहे आज पगाराची काय अवस्था आहे मधल्या काळामध्ये केरळला कोर्टामध्ये जाऊन आम्हाला कर्ज अधिकच काढायला परवानगी द्या असं सांगावं लागलंय राज्याच्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे काल शेवटचा दिवस होता त्या संदर्भामध्ये आम्ही चौकशी करणार आहोत ते खरंच त्याच्यामध्ये तथ्य आहे का नाही हे आम्ही पडताळून बघू बऱ्याचदा कुठलाही पुरावा न देता बातम्या पसरवल्या जातात आणि त्याला काही अर्थ नसतो उदाहरण द्यायचं झालं तर मधल्या काळामध्ये मुख्यमंत्र्यांना माहीत एक नाही एकनाथराव शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री माहीत नाही अजित पवार उपमुख्यमंत्री त्यांना माहीत नाही आणि महाराष्ट्रामध्ये जिल्हे वाढणार नवीन जिल्हे होणार मी सी एमला विचारतो सी एम साहेब आपण काही बोलला का सीएम मला म्हणतात तू का तुम्ही काही बोलला का काही कुठेही बातम्या पसरवतात काही करतात तुम्ही चौथा स्तंभ आहे जबाबदारीनं वस्तुस्थितीला धरून बातम्या दिल्या तर विश्वासार्हता सगळ्यांचीच वाढायला चर्चा त्याच्या संदर्भातली पण झाली त्यांना निधी आलेला आहे सिवरेज ट्रीटमेंट प्लांट बसवण्याच्या संदर्भात त्यांची कारवाई चालू आहे असं सांगितलेलं आहे परंतु मी त्यांच्या लक्षात आणून दिलं की बाबा हे जर केलं तर उद्याच्या वाढ झाल्यानंतर ही जी नवी गावं येतील त्यांचा पुन्हा ड्रेनेजचा प्रश्न निर्माण होईल तर, तर त्याचाही साकल्याने विचार आताच्या एसटीपी मध्ये करण्याचा प्रयत्न करू घोषणा केली होती त्यामुळे वसुलीला आमची नाही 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 पण कोला वसुलीवरती परिणाम व्हायला लागलाय की तुमचा ला तो अजेंडा कधीपर्यंत ठरला हे जाहीर नव्हतं ज्यावेळी कर्नाटक कर्नाटक शासनाला नावं ठेवली जात होती त्यावेळी कर्नाटक सरकारने पहिल्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीत ह्या सगळ्या कर्जमाफी असून निर्णय घेतले का कर्नाटकला माझ्याबरोबर आज काय त्या परिस्थिती त्या सरकारची झालेली आहे आज पगाराची काय अवस्था आहे मधल्या काळामध्ये केरळला कोर्टामध्ये जाऊन आम्हाला कर्ज अधिकच काढायला परवानगी द्या असं सांगावं लागतं त्याच्यामुळं हे जे, जे काही आहे आज आपण जसं महाराष्ट्राची माहिती घेतात आपल्याला कर्नाटक कर काही लांब नाहीये पलीकडे तुमच्या का तिथं काही पत्रकार मित्र असले तर त्यांनी काय योजना जाहीर केल्या आणि त्या योजना आता त्याची अंमलबजावणी करत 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 आज काय परिस्थिती आर्थिक तयार झालेली आहे हे आपण जरा माहिती घ्या ऐका ऐका आता माझा राज्याचं हित लक्ष घेता राज्याची आर्थिक घडी विस्कटणार नाही आर्थिक शिस्त लागेल अतिशय विचारपूर्वक यावेचा अर्थसंकल्प आमच्या महायुतीच्या सरकारनी सादर केलेला आहे तो सर्वसमावेशक कसा करता येईल अशाही प्रकारचा प्रयत्न आम्ही केला आम्ही कृषीला महिलांना मागासवर्गीय आदिवासी या सगळ्या घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे मागच्या काळामध्ये काही गोष्टी अर्थसंकल्पाच्या आधी झालेल्या निवडणुकीमध्ये सांगण्यात आलेल्या होत्या त्याच्यातून हो दाखी बहीण ही योजना आम्ही चालू ठेवलेली आहे वीजमाफीची योजना आम्ही चालू ठेवलेली आहे बाकीच्या संदर्भामध्ये आम्ही आमची एकंदरीत आर्थिक परिस्थिती बघत हे निर्णय घेणार आहे आम्ही त्याच्यापासून बाजूला गेलो नाही आम्ही काल आमच्या उपमुख्यमंत्र्यांनी पण वर बोलत असताना सभागृहात सांगितलेलं आहे आम्ही जी काही आश्वासनं या करता पुढच्या पाच वर्षाच्या करता दिलेली होती त्या पाच वर्षात आम्ही टप्प्याटप्प्यानी एक गोष्टी एक पार पाड प्रत्येक पक्ष आपला आपला पक्ष वाढवण्याचं काम करत असतो आम्ही महायुतीचं सरकार आल्यानंतर प्रत्येकजण आपल्या परीनं प्रयत्न करतोय लोकांची अपेक्षा आहेत आम्ही सगळेजण कशा त्या पूर्ण होतील त्याबद्दलचा आमचं नियोजन आहे अर्थसंकल्प सादर झालेला आहे उद्या शेवटचा दिवस आहे आणि ज्या एक एकंदर चंद्रकांत दायमाजी किंवा आज राजेश विटेकरांनी पण आमचे पाथरीचे आमदार त्यांनी पण काही मान्यवरांना पालम गंगाखेड परभणी त्या भागातल्या लोकांना पक्षप्रवेश त्या ठिकाणी देण्याच्याकरता इथं निमंत्रित केलेलं होतं आणि मोठ्या प्रमाणात विशेषतः सेवा दलाचे कार्यकर्ते कारण दायमांना मी एक ज्यावेळेस खासदार झालो महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाचा तेव्हापासून माझी त्यांची ओळख आणि ते त्यांचं काम अतिशय प्रभावीपणे करत असतात सेवादलाला खऱ्या अर्थाने एक ताकद देण्याचं काम दायमनच्या कारकिर्दीमध्ये झालेलं आहे आणि त्यांनी मला मधी एक विचारलं की दादा मला तुमच्याबरोबर काम करायचं तुम्ही सगळेजण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुढं नेण्याचा प्रयत्न करताय मलाही त्या प्रवाहामध्ये यायचं त्याच्यामुळे अशा लोकांचं आम्ही स्वागतच करत असतो आमची विचारधारा एकसारखी आहे आणि त्याच्यामुळं सर्वांना बरोबर घेऊन जाणं आणि शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार पुढं नेणं हेच आमचं सगळ्यांचं ध्येय आहे आणि त्याच्यातून आम्ही त्यांना पक्षप्रवेश दिला त्यांच्यावर असंख्य सेवादनाच्या कार्यकर्त्यांना दिला परभणी जिल्ह्यातल्या पण अनेक मान्यवरांना दिला असे कार्यक्रम काल पण तो परवा दिवशी तुम्हाला आठवत असेल नांदेडला पण मोठा कार्यक्रम झाला आता पुढं पण वेगवेगळ्या भागामध्ये तशा प्रकारचे कार्यक्रम आहेत जिल्हा परिषद तालुका पंचायतीच्या नि महानगरपालिका नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं कार्यकर्त्यांना तिथं संधी देता यावी त्यांना तिथं काम करता यावं म्हणून पण आम्ही प्रयत्नशील त्या ठिकाणी राहणार आहोत मी सभागृहामध्ये होतो या दोन नावांचा त्यांनी उल्लेख केला आणि त्यांनी सांगितलं की आम्ही तपास करतोय काही फोनच्या संदर्भातले संभा म्हणजे फोन झालेल्याची माहिती किंवा रेकॉर्ड हे त्याच्यामध्ये मिळालं तुम्ही सगळ्यांनी ऐकलेलंच आहे ना मुख्यमंत्री काय म्हणले मुख्यमंत्र्यांकडं ग्रह खातं आहे राज्याचे ते प्रमुख आहेत आणि त्याच्यामुळं ग्रह खात्याकडनं ही माहिती त्यांना मिळाली असावी आणि ती सभागृहाला सांगणं त्यांना क्रमप्राप्त वाटलं म्हणून त्यांनी सभागृहाच्या समोर ठेवली आता वस्तुस्थिती काय आहे ते पूर्ण चौकशी तपास झाल्यानंतरच आपल्या सगळ्यांच्या समोर येईल म्हणजे कशामध्ये वीड़। एकनाथ शिंदे यांच्या संदर्भात जी काही कविता पोस्ट केलेली होती एक, एक मिनिट तुम्ही आम्ही मागच्या काळामध्ये मी विरोधी पक्ष नेता होतो विरोधी पक्ष नेत्याच्या काळात मी जे काही बोललो आता त्यामध्ये मी माझी भूमिका त्यावेळेसच्या एकंदरीत परिस्थितीला अनुसरून बोललो त्याच्यानंतर आम्ही एकत्रपणे निवडणुकीला सामोरं गेलो लोकांनी आम्हाला त्यांचा सपोर्ट दिला आमच्या आम्हाला मताधिक्य मोठ्या प्रमाणावर मिळून दिलं आणि त्याच्यामुळे हे अशा जर मागच्या गोष्टी कुणी कुणी काय काय बोललं त्या त्यावेळेस ती ती व्यक्ती कुठल्या पक्षात आहे आणि काय आहे त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारची वक्तव्य त्या ठिकाणी केली जातात आम्ही आज एकत्र आहोत आम्ही एकत्रपणे काम करतोय राज्याला पुढे नेण्याचा मनापासूनचा प्रयत्न करतो मी तो आपल्याला सांगू का आता तुम्ही पण पत्रकार मित्र आता एवढं महत्वाचं सा अधिवेशन चाललेलं आहे त्याच्यामध्ये सात लाख वीस कोटीचा सा अर्थसंकल्प सादर केलेला आहे आणि आज संविधानाच्या संदर्भात पंच्याहत्तर वर्ष घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतकं उच्च अशा प्रकारचं संविधान आपल्याला दिलेलं आहे की त्या संविधानाने आपण सगळेजण एक राहिलेलो आहोत आणि सगळ्यांना त्या ठिकाणी आपली आपली भूमिका मांडण्याचा अधिकार आहे अशा प्रकारचं एक उत्तम संविधान आहे त्या संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली म्हणून त्याची चर्चा आज सुरू झालेली आता उद्या त्याच्याबद्दल आणखीन काही मान्यवर बोलतील आणि त्याच्यानंतर अधिवेशन संपेल त्याच्यामुळं कोणतरी को काहीतरी वक्तव्य करणार आणि त्या प्रत्येकाच्याबद्दल तुम्ही आम्हाला विचारणार काही महत्वाच्या लोकांनी काही वक्तव्य केली तर तेवढ्या पुरतं आम्ही आमची भूमिका काय मी माझी भूमिका मांडत असताना एक तर पक्षाची भूमिका मांडणं आणि दुसरी सरकारमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून सरकारची भूमिका मांडणं कुणाल कामरा ने जिस तरीके से पूरा उन्होंने व्हिडिओ ट्वीट किया उसके बाद अभी भी वो कहते हैं कुणाल कामरा की मैं अपने शब्द वापस नहीं लूंगा जो कुछ कानूनी कार्रवाई होगी क्या मधे स्वतः राज्याचे के सवाल है उसमें राज्य के प्रमुख हमारे चीफ मिनिस्टर देवेंद्र फडणवीस जी ने कल ही सुबह क्वेश्चन आवर में ये मुद्दा उठाया था तब उन्होंने गवर्नमेंट की तरफ से जो जवाब दिया है वो गवर्नमेंट का जवाब है वो गवर्नमेंट का जवाब है, है।, का है। अरे मैंने बताया ना कि चीफ एक मिनट चीफ मिनिस्टर मैंने कब कहा मैंने कब कहा मैंने कब कहा अरे पुराना तू आप कुछ भी दस साल पहले पंद्रह साल पहले मुझे क्या लेना देना है उसको तो उन्होंने जो गलतियां की है उसके बारे में हमारे चीफ मिनिस्टर जी ने बताया है कि कानून के हिसाब से कार्रवाई होगी हम अभी सबको देखना पड़ेगा विरोधी पक्ष नेता वक्तव्य वक्त होता था हो, विरोधी पक्षा भूमिका बजावत बरबर होता आज वक्त